नमस्कार मंडळी, कसे आहात? खुश आहात ना? समाधानी राहा म्हणजे खुश राहाल आणि आयुष्य आनंदात जगाल. मंडळी, आजची संतकथा ऐकण्याआधी काही विषयावर बोलावंसं वाटतं. आजपर्यंत आपण महाराष्ट्रातल्या बरोबरच ओडिसा, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश, बंगाल अशा वेगवेगळ्या देशातल्या संतांबद्दलची, वेगवेगळ्या प्रांतातल्या संतांबद्दलची माहिती आपण ऐकली. या संतकथा जेव्हा आपण ऐकतो तेव्हा एक लक्षात आलं असेल तुम्हाला की जिथे जिथे संत चरित्र आहे तिथे तिथे त्या संतांनी दाखवलेले चमत्कार आहेतच. आता या चमत्कारांची उकल विज्ञानाच्या निकषावर तर होऊच शकत नाही आणि कालांतराने, कारण या खूप पूर्वी होऊन गेलेल्या संतांच्या कथा आहेत, फार फार उदाहरण सांगायचं झालं तर की ते नाहीसे झाले, प्रत्यक्ष परमेश्वर त्यांना घ्यायला गरुडावर बसून आले, तर याची उकल होऊ शकत नाही. या दंतकथा झाल्या असतील असं आपल्याला वाटू लागतं, त्याची शास्त्रीय मीमांसा देखील होत नाही. तर या संतांचं जे चमत्कार सामान्य जनांसाठी होते त्याच्यामुळे सामान्य जनांना भक्तीचा मार्ग दाखवण्याचं सर्वात महत्त्वाचं कार्य म्हणता येईल. ईश्वराप्रती श्रद्धा आणि भक्ती या संतांनी निर्माण केली. आता म्हटलं तर भगवान विष्णू असेल, श्रीराम असेल, श्रीकृष्ण असेल, हनुमान असेल, हे जे प्रत्यक्ष परमेश्वराचे विष्णूचे जे अवतार आहेत त्याबरोबरच शंकर भगवान किंवा देवीची विविध रूपे, हनुमान यांच्यावरचं लोकांची जी भक्ती आहे ती वाढवणारं काव्य, भक्तिरस काव्य निर्माण करायचं कार्य या संतांचं आहे आणि ते महान कार्य आहे की नाही. बघा, मला आठवतं लहानपणी जेव्हा प्रसारमाध्यमात टी व्ही वगैरे नव्हता तेव्हा सकाळी रेडिओ लागायचा आणि पहिलं संत नामदेवांचा अभंग कानावर पडायचा. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. मनाला इतकं शांत वाटायचं सांगू, आनंदाचे डोही आनंद तरंग. आज सुद्धा मनाला किती छान वाटतं हे ऐकताना. तर संतांचं हे काय, ही जे ह्या ज्या रचना आहेत त्या मनाला शांतता देतात, प्रापंचिक अडचणीतनं एक आपल्याला विसावा देतात. तर संकटातून आपल्याला मुक्ती मिळते, त्याचं सामर्थ्य येतं मनामध्ये की नाही, परमेश्वर माझ्या पाठीशी आहे. आपल्याला आजार असतात किंवा मृत्यू असतो, आपल्या जे वरिष्ठ आहेत त्यांचे मातृपितृचं छत्र जेव्हा हिरावलं जातं तर यांचे जे मृत्यू आहेत ते मनाला क्लेशदायक असतात, वार्धक्याची भीती वाटू शकते. पण जेव्हा आपण या संतांच्या भक्तीमध्ये लीन होऊन जातो तेव्हा क्रोध, मत्सर, लोभ, वाईट बुद्धी यांच्यापासून आपण आपलं मन हे दूर राहतो. तर भक्ती मार्गाचं हे मोठं एक योगदान आहे आणि म्हणूनच संत चरित्र जरूर ऐकले पाहिजेत. तर आज आपण ज्या संतांबद्दलची माहिती ऐकणार आहोत त्यांचं नाव आहे सरला दास. आता ओडिसा प्रांत राज्यामध्ये पंधराव्या शतकामध्ये होऊन गेलेले हे जे संत आहेत ते कटक जिल्ह्यापासून पन्नास किलोमीटर अंतरावर असणाऱ्या झंकड गावामध्ये शेतकरी कुटुंबामध्ये जन्माला आले. जातीने क्षुद्र चासा जातीचे असले तरी त्यांच्या कुटुंबामध्ये वंश परंपरागत देवीची पूजा होत असे आणि त्यांचे खरे नाव सिद्धेश्वर परिदा हे होते. पण लहानपणापासून ग्रामदैवत सरला देवींचे ते भक्त असल्यामुळे त्यांनी स्वतःला सरलादास असं म्हणून घेतलं. आता त्यांच्या नावाने, सरलादास या नावाने आजही साहित्य उपलब्ध आहे. खरं म्हणजे लहानपणी फक्त अक्षर ओळख झाली, फारसं शिक्षण न घेता ते सैन्यामध्ये भरती झाले आणि त्यांच्या कर्तबगारीमुळे त्यांना वरचे वरचे पद मिळत गेले. अनेक युद्धामध्ये त्यांनी पराक्रम गाजवला. कपिले कपिलेंद्र देव राजा गजपती याच्याबरोबर त्यांनी अनेक प्रांतामध्ये लढाया केल्या, त्यांना जायला मिळालं आणि साहजिकच त्या वेगवेगळ्या प्रांतातल्या भेटीमुळे त्यांना इतर राज्यांची भौगोलिक सांस्कृतिक अशी ओळख झाली. आता त्या का काही काळाने सैन्यामधून ते निवृत्त झाले, आपल्या गावी परतले, शेती करू लागले आणि शेती करताना ते देवीचं ध्यान करत असत, कारण वंश परंपरेने त्यांच्याकडे ती श्रद्धा एक आली होती, देवीचं सरला देवीचं पूजन करायचं आणि ध्यान करायचं. तर ते देवीचं ध्यान करताना स्वतःच्या स्वतः मनाने त्यांनी एखादं गाणं रचून ते ते गुणगुणत होते. आता हे गाणं गुणगुणत असताना एक बाजूनी एक वृद्धा त्यांना जाताना दिसली, तर त्यांना ओशाळवाणं वाटलं आणि त्यांनी आपलं गाणं थांबवलं. तर ती वृद्धा याच्या यांच्याजवळ आली आणि म्हणाली की का रे, तू गात होतास तो थांबलास का? तर ते म्हणाले की माझा इतका भेसूर आवाज आहे तर मला लाज वाटते, तुमच्यासमोर काय गायचं. तर ती स्त्री म्हणाली की अरे, तू विष्णू चरित्राचं गायन कर, मग तू ते कसंही गायलंस ना तरी सुद्धा कानाला बघ अगदी गोड वाटेल. आपल्याला शास्त्र पुराण काहीच माहीत नसताना आपण विष्णूचं पुराण किंवा चरित्र कसं बरं गाणार, हा विचार त्यांच्या मनामध्ये आला आणि तो विचार करत करतच त्या दिवशी रात्री ते झोपी गेले. तर त्या रात्री स्वप्नामध्ये देवीने त्यांना आदेश दिला, उठ, माझ्या माझ्या आदेशाचे पालन कर.
बघ मग तुझ्या उशाशी काय आहे. तर ते झोपेतनं उठले, बघितलं तर त्यांना उशाशी लेखन साहित्य ठेवलेलं दिसलं. त्यानंतर सरला देवीला त्यांनी गुरु मानलं आणि महाभारतासारखा मोठा ग्रंथ लिहून काढला. त्या काळामध्ये संस्कृत भाषेचा पगडा होता, लोकांवर प्रभाव होता, पण सामान्य गरीब लोक लोकांना संस्कृत भाषा काय येणार, तर त्या भाषेतलं लेखन वाचन सामान्य लोक करू शकत नस नसे, म्हणून त्यांनी उडिया भाषेमध्ये महाभारताचा अनुवाद केला. मूळ महाभारतात जेवढे पर्व आहेत तेवढेच पर्व त्यांनी ठेवले, पण त्या पर पर्वांमध्ये जे सर्ग आहेत त्या सर्गांचे नावं आणि क्रम मात्र त्यांनी बदलले. यातील सोपी भाषा जनसामान्यांच्या तोंडी सहजगत्या गेली, आकलन झालं लोकांना आणि आजही यातील पदे सर्वसामान्य लोकांच्या ओठावर आहेत. महाभारताबरोबरच सप्तकांड, रामायण, चंडीपुराण, विलंका रामायण नावाचे ग्रंथही त्यांनी लिहून ठेवले. आता विलंका रामायणामध्ये त्यांनी सीतेच्या चरित्राला असामान्य असं दाखवलं, रामापेक्षा सुद्धा. रामाचं चरित्र त्यांनी त्यामध्ये गौण दाखवलं. सरलादासांची ओघवती भाषा या ग्रंथांमधून वाचायला मिळते. त्यांच्या साहित्याचा ठसा पूर्ण उडिया संस्कृतीवर आणि इतर लोकांच्या लोककथांवर पडलेला दिसून येतो. भक्ती, कर्म आणि योग यांना संजीवनी देण्याचं कार्य त्यांनी आपल्या साहित्यामधून केलं. महाभारतातील श्रीकृष्णाचे न जळलेलं पिंड हेच जगन्नाथाच्या स्वरूपामध्ये पूजले जाते, हा एक आगळा वेगळा मौलिक विचार त्यांनी मांडला. त्यांच्या अद्भुत काव्यशक्तीने त्यांना ओडिसाचा व्यास असंही म्हटलं जातं. ईश्वरीय देणगी आणि आत्मोन आत्मोन्नतीची तळमळ यामुळे माणूस किती थोर होऊ शकतं याचं उत्तम उदाहरण म्हणजे संत सरलादास यांचं चरित्र होय. बघा ना, क्षुद्र जात ज्यांना ज्या त्या काळामध्ये क्षुद्रांना अधिकार नव्हता वाचन लेखन करण्याचा, त्या काळामध्ये त्यांनी अफाट लेखन करून ठेवलेलं आहे भक्तिरसपूर्ण, आणि ते लेखन इतर सर्वसामान्य लोकांना आवडीचं झालंय, ही केवढी मोठी गोष्ट आहे. त्यांच्या लिखाणामध्ये असं त्यांनी लिहून ठेवलंय की पूर्वजन्मी ते कदाचित कालिदास असावेत, कारण कालिदासाची आख्यायिका अशी आहे की कालिदास हा ढ होता, पण त्यांनी देवीसमोर एक एकदा कालिदासाला आपला जे आयुष्य आहे ते निरर्थक वाटलं म्हणून तो देवीच्या मंदिरात गेला आणि स्वतःची जीभ कापायला लागला, आणि मग देवीनी प्रसन्न होऊन त्यांना वर दिला की तू एक अलौकिक प्रतिभेचा कवी होशील. आणि त्याप्रमाणे मग कालिदासांमध्ये बदल झाला आणि ते पंडित कवी बनले. तसं सरलादास स्वतःला देवीच्या सरलादेवीच्या कृपेमुळे आपण महाभारतासारखे महाकाव्य ओडिसा भाषेमध्ये लिहू शकलो असं सम समजतात आणि स्वतः ते मागच्या जन्मीचे कालिदास असावेत असा त्यांनी तर्क केला. त्यापूर्वी शिवमंदिरातील आपण नंदी असावं असावं असं त्यांना वाटतं आणि शापामुळे मर्त्यलोकात जन्माला आलो. कालिदासानंतर महाकालाच्या रूपामध्ये आणि आता सरलादासाच्या रूपात आपण असावं असंच त्यांना वाटतं. ते तेंतुली या पदा या गावाजवळ एक गुसई मठ आहे, तो सरलादासांचा आश्रम मानला जातो, कारण त्या ठिकाणी ते बराच कालावधी राहिले. आयुष्याचे अंतिम वर्ष त्यांनी तिथेच लेखन केलं, तिथेच राहिले. आजही स्वतःला परिदा किंवा पारिजा ही उपाधी लावणारे लोक स्वतःला सरलादास यांचेच वंश समजतात. तर मंडळी, आज मी इथेच थांबते, इथेच थांबूया. पुन्हा भेटूया अशीच एक संतकथा घेऊन. तोपर्यंत आज्ञा असावी.